नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला तिखट पुऱ्या करून दाखवणार आहे. तिखट पुऱ्या पण म्हणू शकता किंवा कोंडबोळी म्हणू शकता, आमच्याकडे कोंडबोळी पण म्हणतात. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवते. लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे मी थोडंसं, अद्रक थोडंच घ्यायचं. कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत मी नेहमीप्रमाणे, आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही. तर हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे, कारण आमच्याकडे जरा तिखट आवडतं म्हणून मी झणझणीतच करणार आहे जरा. आणि जिरे घेतलेले ते 1 चमचा जिरे मोठा. तर हे सगळं आता मिक्सरच्या बारीक वाटून घ्यायचं मिक्सरमधनं, किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटू शकता, पाट्यावर वाटू शकता. तर आता मी बारीक वाटून घेते. हे बघा मंडळी, पाणी न घालताच मी मिक्सरमध्ये वाटलेलं आहे. तर थोडंसं जाडसर असलं तरी चालतं, अशी भरट केलेली मी. मंडळी मिक्स पीठ आहेत सगळी. तर तुम्ही अशी पण सुट्टी पीठं असतील ना तुमच्या घरामध्ये, ज्वारी, बाजरी किंवा डाळीचं पीठ, म्हणजे एक एक वाटी घ्यायचं, तांदूळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, सगळे पीठं मिक्स घ्यायची. तर हे मी सगळं मिक्स करूनच दळून आणलेलं आहे, मला अक्काने दिलेलं आहे हे पीठ. तर आमच्याकडे दिवाळीत ना असंच करतात धपाट्यासाठी पीठ. तर ह्याचे धपाटे पण बनवू शकतो आपण, थालीपीठ बनवू शकतो, तिखट पुऱ्या बनवू शकतो. तर हे सगळे मिक्स पीठ आहेत. आता मी ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. तर 1.5 चमचा मी मीठ घालते. हळद टाकलेली याच्यामध्ये दळताना, तरी पण हळकुंड टाकतात, तरी पण मी हळद घालणार आहे थोडीशी. आणि हिंग घालणार आहे, हिंगामुळे खूप छान टेस्ट येते, तर हिंग घालायचं. आणि हा जो ठेचा आहे तो सगळा घालायचा पूर्ण. आणि ह्याच्यातच थोडंसं पाणी ओतून मिसळून घ्यायचं भांडं पण, म्हणजे सगळं निघून जातं त्याचं राहिलेलं. आणि मंडळी चटपटीत होण्यासाठी ना लिंबू घालणार आहे मी अर्ध, खूप छान टेस्ट येते लिंबानी. आणि मी कांदा पण घालणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता तुम्ही, नाहीतर नाही घातलं तरी चालते, पण मी घालणार आहे कांदा. तर बारीक मी चिरून घेणार आहे त्याला. हे बघा एकदम बारीक झालेला आहे कांदा, तर ते पण घालायचं आहे. मंडळी आता कोथिंबीर टाकायची थोडीशी बारीक चिरलेली, ह्याच्यामध्ये खूप छान लागते. आपण काड्या टाकल्या होत्या वाटताना. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं, सगळं मीठ वगैरे सगळे मसाले लागले पाहिजे.
मंडळी, थोडं थोडं पाणी घालून सगळं आता मळून घ्यायचं. घट्ट गोळा का तयार करायचा, जास्त पण पाणी नाही ओतायचं, अंदाज घेऊनच ओतायचं आणि मळून घ्यायचं मस्त. हे बघा मंडळी, मस्त आता गोळा तयार झालेला आहे. आता मी थोडंसं तेल लावते आणि आणखीन एकदा मळून घेते. तर मंडळी, हे प्रवासात पण खूप छान आहेत तिखट पुऱ्या न्यायला. तर तुम्ही 2-3 दिवस पण अशा मस्त तळून न्यायच्या, 2-3 दिवस छान राहतात, खराब अजिबात होत नाहीत. तर प्रवासासाठी खूप छान आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर एकदमच मऊ लुसलुशीत पाहिजे असेल ना, तर बटाटे घाला तुम्ही उकडून 2, खूप मस्त त्या पण छान होतात. 2 बटाटे घालायचे याच्यामध्ये उकडून आणि तळून घ्यायचे छान. हे बघा आता हे असं पीठ मळलं पाहिजे घट्ट, जास्त सैल पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे. मंडळी, आता एक गोळा घ्यायचा किंवा तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या तरी चालेल, मी एकदमच घेणार आहे. एक चपाती मोठी करून घ्यायची आणि थोडंसं सुक्या पिठामध्ये ना, हे तेच पीठ घेतलेलं आहे मी सुकं, आणि अशी लाटून घ्यायची चपातीसारखी. हे बघा, जाडच ठेवायची, जास्त पातळ नाही करायची. आणि ही एक अशी वाटी घ्यायची किंवा ग्लास घेतला तरी चालेल. अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या, छोट्या मोठ्या तुमच्यावर आहे. हे बघा, हे अशा मस्तपैकी तळून घ्यायच्या. आता आता तेल तापलेलं आहे, तर मी पुऱ्या टाकून घेते. जेवढ्या बसतायत तेवढ्या टाकायच्या आणि गॅस मोठाच ठेवायचा. मस्त टम्म फुगतात. मस्त झालेले आहेत एकदम. तर मी आता सगळ्या अशाच पद्धतीने करून घेते. आणखीन एक मी पद्धत दाखवते तुम्हाला. हे असं केलं ना टम्म फुगतात बघा. पद्धत दाखवते. पुरी चपाती लाटायची आणि त्याचे 4 भाग करायचे, हे बघा कापून असे. हे पण छान होतात, पटापट होतात. आणि एक एक तळायचे आता. हे पण पटापट होतात, कारण एक एक पुरी हे करण्यापेक्षा ना असे छान होतात पटापट. मी अशी पण पद्धत दाखवली, दोन्ही पद्धती छान आहेत. तर तुम्हाला कुठली आवडली?
हे पण टम्म फुगली मस्त पुरी. तर तुम्हाला कुठली पद्धत जास्त आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा मंडळी, दही आणि धपाटं किंवा पुरी, तिखट पुरी म्हणा, काही म्हणा तुम्ही, तर इतकं छान झालेलं आहे ना, मऊ लुसलुशीत. हे बघा. आणि हे घरी लावलेलं दही आहे. घरनंच दूध आणलं होतं, तर साईचं दूध आहे हे. तर साईचं दही लावलेलं आहे मी. इतकं छान झालेलं आहे. आणि हा सकाळचा नाश्ता, बदाम आहे, मनुके आहेत आणि सकाळी थंडीच्या दिवसामध्ये खूप छान वाटतं. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणलं का?